नाथ भयंकर जयशंकर. या मित्रांनो, लाईव्ह मन शांती करण्यासाठी आलोय बघा, डोकं शांत ठेवण्यासाठी. माझं गाव माझा अभिमान, शिरवळ. ज्याला शांत डोकं करायचं त्याने इकडे यायचं. पाणी आटलं फार, त्या बंगल्यापर्यंत पाणी होतं शेवटच्या. तो पांढरा बंगला आहे ना, तिथपर्यंत पाणी होतं पूर्ण.
हॅलो, कुठं काय घरात काय भांडी बिंडी घासतोय काय? काय आवाज आहे म्हणलं, कुठं काय ते. बापू हे करतोय म्हणतोय, लय आलदर माझी पडते चांगली सारखी गाठ म्हणला. आजचा फोन मला आलेला बापूचा. लय म्हणलं ग्रुपला घातली LICची पर धिंगाणा करतोय, सारखं टाकतोय, सकाळ उठ संध्याकाळ उठ, म्हणलं बघू द्यायचं काय करू.
चला गार्डनमध्ये जाऊ आपण,
पडते मला दिसते आता.
गार्डनमध्ये बसू.
पाठवतो पप्पांना फोन.
नमस्ते सर्वांना, जयशंकर. हो काय असे माझं शिरवळ माझा अभिमान बोर्ड दिसतोय का समोरचा? गार्डनमध्ये जाऊ आपण, परत येऊ. गाडी आपली इकडे आहे. नमस्ते पूजा काकडे ताई, पूजा ताई नमस्कार, जयशंकर. लाईक डन, thank you, धन्यवाद ताई. श्री स्वामी समर्थ तुम्हाला. गार्डन खूप मोठं आहे गार्डन.
काय म्हटले? फर्स्ट ऑफ ऑल, अच्छा, फर्स्ट ऑफ ऑल ना. <laughs> मी म्हटलं बॅटरी डाऊन झाली काय. तुकाराम महाराजांचं तिथं पुतळा आहे बघा, ते गरुडावरचं नाही का? हो का, गरुडावर बसलेले तुकाराम महाराज, संत तुकाराम महाराज. वैकुंठ गमन आहे तिकडे समोर. खूप मोठं गार्डन आहे. Welcome, स्वागत आहे तुमचं सर्वांचं. जयशंकर. मला जॉईन करा. अहो पूजाताई, मी केले की जमाना झाला तुम्हाला. तुम्ही त्याशी नाही का गाडीवर चाललेले दोघं जण, तुमचे मिस्टर, तुम्ही दोघं जण, आठवते का तुम्हाला? एक जण घाण बोलत होता तुम्हाला त्यावेळेस. अरे बापरे, कोण आहे? अक्षय कदम, सातारा. जॉईन केले? हां, आम्ही जॉईन केलेलं आहे. फसवणार नाही हो आपण. तरी परत अजून एक ID करतो. ओके. हाय, नमस्कार दीपालीताई, जयशंकर, welcome. Shri Swami Samarth तुम्हाला. या लवकर सर्वांनी कमेंट करा, लाईक करा. To the king, to the king म्हणजे काय? हो का, हे शिरवळ आहे. शिरवळ शहर ऐकले का तुम्ही? My video short and I am very happy, see you again. अच्छा पूजाताई, तुम्ही त्या दिवशी गाडीवर बाईकवर चाललेले होते ना, त्यावेळेस मी तुमची लाईव्ह पाहत होतो. CCTV सकाळी पण होती ना तुमची लाईव्ह. पूजा काकडे ताई, बोला सर्वांनी. जयशंकर. 20 जण आहेत, लाईक करा सर्वांनी, कमेंट करा.
कोण कोण येत लाईव्हला, लाईक करा. सुंदर ते ध्यान उभे विटेवरी, सुंदर ते ध्यान उभे. Nice location. हा, खूप सुंदर आहे, एकच नंबर आहे. लोकेशनचा नाद करायचा नाही, इतकं भारी आहे. कपिला माता. खूप म्हणजे अतिसुंदर आहे. या सर्वांनी चला पटपट पटपट. ट्रेनमध्ये कोणाला बसायचं आहे? ट्रेन पण आली बघा टाईमवर. आली का? हे बघ. आली. दादा, is garden. हे दादा, हे गार्डन आहे ना दीपाली ताई, हे शिरवळ माहिती का तुम्हाला? पुणे बँगलोर हायवेला शिरवळ म्हणून गाव आहे, हे तिथे गार्डन आहे. पुणे सातारा हायवे, पुणे बँगलोर, पुणे कोल्हापूर हायवे म्हणतात त्याला, आणि मेन रोडच हायवेला आहे.
तुला काय वाटतं, तुला काय चुकू का आम्ही?
अरे बसलेत आया. हॅलो दादा, हॅलो शीतलताई, नमस्कार. Come to my live bro. Okay, yes yes, promise. एका ठिकाणी जास्त वेळ नको ना, ते येत नाही ना, कस्टमर पाहिजे आपल्याला ना. लाईक केलं, thank you शीतलताई, धन्यवाद. आम्ही आपले आभारी आहोत.
यायला यायला किती राऊंड आहेत नक्की? अजून पळतेच. गणपती बाप्पा लय मस्त आहेत, आपण दर्शन घेऊ. गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया, गणेश गणेश मोरया. ओम गणपती नमः. कॅमेऱ्याला काय आलं? कॅमेऱ्याला काय झालं बरं यार? Why did you start walking around here and there? काय झालं मला काय कळाना. लाईव्ह काय आलं? काय काय झालं? फ्लिप म्यूट काय आलं? Flip mute, sticker, sticker, hide video, green screen, done. एक मिनिट, हे ग्रीन स्क्रीन झालं. हे नाही, काय आलं हे? चित्र का दिसेना? लाईव्ह ॲट टाइम. ते व्हिडिओला काय झालं? मेक अ कॅमेरा म्हणजे काय? याला काय झालं?
चला की चल संख्या झालं.
काय झालं? चित्र कसं घालवायचं हे?
अहो ते काय झालंय मलाच काय कळा ना. थांबा, मी नवीन लाईव्ह चालू करतो एक मिनिट हा. मला ते समजा ना काय झालंय. आता एक ग्रीन स्क्रीनवर टच केलं की इथं कोपऱ्याला चौकोन येतात, कोपऱ्यात चौकोन येतोय, तर चौकोनवर टच केलं ते ग्रीन स्क्रीन घालवायची कशी ग आरती? थांब, मी लाईव्ह चालू करतो परत 2 मिनिटं.